चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची चिक्की. अगदी मौसूद, तोंडात घालताच विरघळणारी. त्यासाठी येथे मी घेतलेला आहे गूळ आणि हा गूळ आपल्याला चाकूने कट करताना अगदी पातळ पातळ असंच कट करून घ्यायचा आहे. गूळ कट करून झाल्यानंतर येथे मी घेतलेले आहे दीड वाटी तीळ. आता हे तीळ सुद्धा येथे मी छान निवडून पाकडून घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला भाजताना गॅस स्लो करून घेऊन त्याचा खमंग वास सुटेपर्यंत आणि ते छान तडतडेपर्यंत आपल्याला इथे हे तीळ स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ येथे आपले छान तडतडताना दिसत आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला इथे दोन वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. येथे मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला इथे स्लो गॅस करून घेऊन छान असा वितळून घ्यायचा आहे. आता गूळ वितळण्याची संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला इथे दाखवून देत आहे. आता गुळामध्ये थोडेसे खडे असल्यामुळे त्यांना मेल्ट होण्यासाठी थोडा वेळ लागतो. येथे आपला गूळ पूर्णतः मेल्ट झाल्यावर त्याला साईडने येथे बुडबुडे येण्यास सुरुवात झालेली आहे. यावेळेस आपल्याला यामध्ये एक पळी एवढं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घालून झाल्यानंतर आपल्याला हे तेल या गुळाच्या मिश्रणात छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचा जो तवंग असतो ना तो या मिश्रणावर वरती आपल्याला दिसून येत असतो, त्यामुळे हे जे तेल आहे ना ते थोडंसंच या मिश्रणात मिक्स होतं. त्यानंतर जेव्हा या मिश्रणाला पूर्णतः आतपर्यंत बुडबुडे येतात ना तेव्हा येथे आपला एकतारी पाक बनून तयार झालेला असतो. येथे आपला जो कलथा आहे ना त्याच्या शेवटचा जो ड्रॉप खाली पडतो ना तेथे आपल्याला एकतारी पाक बनलाय की नाही ते कळून येतं. तेथे एक लाईन बनलेली आपल्याला दिसत आहे, म्हणजेच आपल्या इथे एकतारी पाक गुळाचा बनून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला लगेचच जे आपण तीळ भाजून घेतलेले होते ना छान खमंग असे ते यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि हे सर्व जिन्नस येथे छान कलथ्याच्या साहाय्याने ढवळून घेत घेत त्याला इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः पाच मिनिटातच आपल्या इथे हे दोन्ही मिश्रण छान एकजीव झालेलं आपल्याला इथे दिसून येतं. येथे जे आपले जे मिश्रण आहे ना ते पातळ बनून तयार झालेलं आहे, म्हणजे हे मिश्रण चिक्कीसाठी अगदी परफेक्ट असं बनून तयार झालेलं आहे. ते इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मोठ्या प्लेटमध्ये ना पाव चमचा एवढं तेल घालून घ्यायचं आहे आणि हे तेल जे आहे ना ते संपूर्ण प्लेटला छान असं हाताने व्यवस्थित चारी बाजूने पसरून लावून घ्यायचं आहे. जे प्लेटच्या किनारी असतात ना तेथे सुद्धा आपल्याला हे तेल येथे लावून घ्यायचं आहे.
तेल लावून झाल्यानंतर आहे ना आपल्याला जे तीळ आणि गुळाचं जे मिश्रण आपण इथे बनवून तयार केलेलं आहे ना ते गरम असतानाच या प्लेटमध्ये घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण या प्लेटमध्ये घालून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला कलथ्याच्या साहाय्याने ते छान असं संपूर्ण प्लेटभर गोल गोल करून पसरून घ्यायचं आहे. आणि मध्यभागी जो जाडपणा राहतो ना या मिश्रणाचा तो सुद्धा आपल्याला इथे कलथ्याच्या साहाय्याने छान मधून हे मिश्रण साईडला ओढून घेत घेत असं पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या इथे हे संपूर्ण मिश्रण प्लेटवर छान असं पसरून झालेलं आहे. पाच मिनिटे हे मिश्रण छान थंड झाल्यावर आहे ना चाकूला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि या मिश्रणावर कापे घालून घ्यायचे आहेत. आता या मिश्रणावर चिरा पाडताना आहे ना आपल्याला चाकूच्या साहाय्याने त्या प्लेटला खाली टच होतील अशा पद्धतीने आपल्याला इथे या चिरा पाडून घ्यायचा आहे. येथे आपण चौकोनी अशा चिरा पाडून घेत आहोत. येथे आपल्या संपूर्ण मिश्रणाला छान अशा चौकोनी चिरा पाडून झाल्यानंतर ना हे मिश्रण आपल्याला फ्रीजमध्ये ना थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जेव्हा हे मिश्रण थंड होईल ना तेव्हा आपल्याला त्याला फ्रीजमधून काढून घ्यायचं आहे. कलथ्याच्या साहाय्याने आपल्याला इथे ह्या सर्व चिक्क्या काढून घ्यायच्या आहेत. येथे आपली छान अशी तिळगुळापासून मौसूद अशी ही चिक्की तोंडात टाकताच विरघळणारी बनून तयार झालेली आहे. ही चिक्की लगेचच येथे तुटली सुद्धा गेलेली आहे. म्हणजेच आपले येथे जे मिश्रण आहे आणि ज्या चिक्क्या बनून तयार झालेल्या आहेत ते अगदी मौसूद, कुरकुरीत, खमंग आणि तिळाच्या चवीने भरपूर अशा बनून तयार झालेल्या आहेत. दिसतायत ना छान? तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच घरी बनवून ट्राय करा आणि नवनवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.